तांब्याची अंगठी बोटात घातल्यावर मिळतील खालील फायदे. तांब्याची अंगठी तर बरेच जण घालतात, पण त्याच्यापासून आपल्या शरीराला होणारे फायदे फक्त क्वचित लोकांना माहिती आहे. तांब्याची अंगठीमुळे अंगातील उष्णता कमी होते हा फायदा तर सर्वच जणांना माहिती आहे, पण तांब्याच्या अंगठीमुळे आपल्या शरीरास होणारे हे फायदे पाहून तुम्ही आश्चर्यचकित होणार आहात. चला तर जाणून घेऊया तांब्यापासून बनवलेल्या अंगठीला बोटामध्ये घातल्याने होणारे फायदे. कॉपर म्हणजे तांबा याचा वापर खूप वर्षापासून केला जात आहे. पाण्यातील कीटकांना दूर करण्याची एक खास गुणवत्ता तांब्यामध्ये आहे, म्हणून तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिण्याची सलाह दिले जाते. एक, तांब्याची अंगठी रक्तदाबाला नियंत्रणामध्ये ठेवण्यास मदत करते. कमी रक्तदाबने ग्रासलेल्या लोकांसाठी भरपूर फायदेशीर ठरते. दोन, तांब्याची अंगठी पोटासंबंधी सर्व समस्यावर उपयुक्त ठरते. ही पोटदुखी, पचन होणे आणि ॲसिडिटी सारख्या समस्येवर फायदेशीर ठरते. तीन, तांबे अंगठी घातल्यावर रक्तातील अशुद्धता दूर होते आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती पण वाढवते. चार, तांब्याची अंगठीमुळे शरीरातील उष्णता कमी होते. शारीरिक आणि मानसिक तणाव कमी होतो. तसेच तांब्याच्या अंगठीमुळे शरीर आणि मन शांत राहण्यास मदत होते. पाच, तांब्याच्या अंगठीमुळे रक्तदाब नियंत्रित होतो. त्याचबरोबर तांब्याची अंगठी घालून तुम्ही शरीरातील सूज देखील कमी करू शकता. तांब्यापासून बनवलेल्या अंगठीचे हे सर्व फायदे तुम्हाला तेव्हाच मिळतील जेव्हा तुम्ही ही अंगठी शुद्ध तांब्यापासून बनवलेली असेल. एक छोटीशी अंगठी तुम्हाला एवढे फायदे देऊ शकते, तर तुम्ही ही अंगठी घालण्यास विलंब करूच नका. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.